हॉटेल सवाई मल्हार फॅमिली रेस्टॉरंट बार व बँकवेट हॉल एसी नॉन एसी ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण लग्न समारंभ साखरपुडा वाढदिवस सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँकवेट हॉल चवीचा शोध इथेच संपतो साबगाव रस्त्यावर जे ब्रिज आहे मला वाटतं दहा दिवसापूर्वी मी ते पत्र देखील दिलेलं आहे तर त्या ब्रिजचं ऑडिट हो पुन्हा एकदा एकदम दुरावस्था आहे टपरचं असेल ज्या कपिल पाटलांनी दहा वर्षात एकदा तरी वर्षपुरती वर्षपूर्ती वर्षपूर्ती असं केलं का तर पहिला वर्ष झाला त्यांनी त्यांचा कामाचा अहवाल दिला दुसरा वर्ष झाला कामाचा अहवाल दिला त्यांनी स्वतः कधी कामाचा अहवाल दिला नाही त्यांनी मला का विचारावं पंचवीस तारखेला त्यांनी माझ्या उत्तरांची वाट पाहिली नमस्कार मी संजय भालेराव शहापूर गजालीत आपले स्वागत आहे मामा आज आपण जनतेशी संपर्क साधला आहे याच्या जन, आधी आपण जन जनतेचा संपर्क साधला होता त्यांच्या आधीचे प्रश्न आताचे प्रश्न दोन्ही सोडले काय सांगा पण आधीचे प्रश्न हे बऱ्यापैकी सुटलेले आहेत शंभर टक्के तर मीही सांगतो प्रश्न सुटणारे नसतात परंतु प्रामाणिकपणे जेवढे सुटतील तेवढे सोडवण्याचा मीही प्रयत्न करतोय आज देखील अनेक विषय झाले हे विषय सोडण्यासाठी खरं म्हटत अनेक पत्र देखील आले त्या पत्रांची उद्या सुटणी केली जाईल मी <coughs> स्वतः ते समजून घेईन आणि त्याविषयी संबंधित ज्याने ज्याने पत्र दिले त्यांना कॉन्टॅक्टही केला जाईल आणि संबंधित अधिकाऱ्यांशी देखील बोलून तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आपण आता बघितलं की इथे माझा प्रश्न आहे सापगाव रस्त्याचा शहापूर सापगाव रस्ता आहे त्याबाबत काय सांगाल आपण साबगाव रस्त्याचा जो ब्रिज आहे मला वाटतं दहा दिवसापूर्वी मी ते पत्र देखील दिलेलं आहे तर त्या ब्रिजचं ऑडिट हो पुन्हा एकदा एकदम दुरावस्था आहे त्या पत्राची देखील मी तुम्हाला आता देतो पाहिजे ना आणि रस्त्याविषयी देखील मागणी केलेली आहे परंतु ब्रिज खास करून लवकरात लवकर तपासणी व्हावी हे पत्र मी दहा दिवसात होते मामा आता मागच्या आठवड्यात कपिल पाटील साहेब या ठिकाणी शहापूर आसन आले होते त्यांनी सांगितलं आहे की एक वर्ष दहा रुपयाचं पण काम केलं नाही आहे अशा असा जर आम्हाला शिकवत असेल तर त्याचं आपण काय काय सांग येत्या पंचवीस तारखेला शपथविधीला एक वर्ष होईल आणि पंचवीस तारखेला माझी प्रेस प्रेस कॉन्फरन्स असेल ज्या कपिल पाटलांनी दहा वर्षात एकदा तरी वर्षपुरती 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 वर्ष असं केलं का तर पहिला वर्ष झाला त्यांनी त्यांचा कामाचा अहवाल दिला दुसरा वर्ष झाला कामाचा अहवाल दिला त्यांनी स्वतः कधी कामाचा अहवाल दिला नाही त्यांनी मला का विचारावं पंचवीस तारखेला त्यांनी माझ्या उतराची वाट पाहावी ते नक्कीच उंतर ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली धन्यवाद